अ, नमस्कार, Manohar Deotale. आता काय झालं, आपण एखादा प्लॉट घेतला. प्लॉट घेतला म्हणजे आपण त्याची रजिस्ट्री करू, त्याला पूर्ण पैसे देऊ, तर रजिस्ट्री करून तो प्लॉट आपल्या नावावर करू, म्हणजे आपण पूर्ण मोकळं होऊ. म्हणजे तसंच झालं, आपण अ, तो प्लॉट घेतला, आपण ते प्लॉट घेऊन मोकळं झालो. बारा तेरा वर्ष झाले. अ, आनंदवनकडला प्लॉट तो बोर्डा ग्रामपंचायतमध्ये आहे प्लॉट. बोर्डा ग्रामपंचायतचं जेव्हा नाव येते तेव्हा एहतेशाम अली भाऊसुद्धा नाव येते. तिथून आपण एहतेशाम अली भाऊकडून आपण एक प्लॉट घेतला, त्याची रजिस्ट्री झाली, बारा तेरा वर्ष झाले आणि एक अधिकारी येऊन बारा तेरा वर्षानंतर तो असा म्हणतो का तो प्लॉट एक नंबरचा नाही, तो प्लॉट दोन नंबरचा प्लॉट आहे. म्हणजे मला कळलं नाही, दोन नंबरचा प्लॉट आहे म्हणजे काय? आम्ही तर दोन नंबरचे कामं करत नाही. तर आम्ही त्या सीओ कडे गेलो, त्या अधिकाऱ्याला विचारलं. तिथे गेल्यानंतर त्यांनी म्हटलं की हे सिलिंगचे प्लॉट होते. तर आम्हाला तर काही असं सांगितलं नाही, आम्हाला काही सांग अं, विकत घेताना असं काही सांगितलं नाही का ते सिलिंगचे प्लॉट होते बा. आणि सिलिंगचे प्लॉट आम्ही घेतलेले आणि रजिस्ट्री झाली त्याची वाली. तर आम्हाला माहीत असतं तर आम्ही ते प्लॉट घेतले नसते. तर त्यांचं असं म्हणणं आहे का ते आम्हाला काही माहीत नाही, हे दोन नंबरचे प्लॉट होते आणि तुमच्या सातबाऱ्यावर आम्ही दोन नंबरचे प्लॉट म्हणून ते टाकलेलं आहेत, आम्हाला याचं काही लेनदेन नाही. त्यांचं असं म्हणणं आहे का आतापर्यंत जे अधिकारी येत होते ते फाईल तपासत नव्हते आणि आता जो अधिकारी आलेला आहे तो फाईल तपासली, त्यांनी फाईल तपासली आणि त्या फाईल तपासणीमध्ये त्याला कळलं की हे एक नंबरचे प्लॉट दोन नंबरचे प्लॉट आहे. म्हणजे याचे म्हणजे याची रजिस्ट्री जी आहे, जे हे हे जे प्लॉट आहे पहिले दोन नंबरचेच होते, पण या दोन नंबरच्या प्लॉटला त्यांनी एक नंबरमध्ये कन्वर्ट केलं आणि एक नंबरच्या प- एक नंबरमध्ये केल्यानंतर त्याची रजिस्ट्री झाली आणि रजिस्ट्री झाल्यानंतर खूप जणांनी ते प्लॉट खरेदी केले. ते प्लॉट खरेदी केले, ज्यांनी प्लॉट खरेदी केले त्यांची चुकी आहे की ज्यांच्याकडून आम्ही प्लॉट घेतले त्यांची चुकी आहे, हे आम हे आम्हाला कळणं खूप महत्त्वाचं असं मला वाटते. <clears throat> ज्यांची पण चुकी असेल ती लवकरात लवकर समोर येईल असं मला वाटते आणि याचा पुढाकार आम्ही घेणार आहोत. धन्यवाद.